दहीहांडा गावात अकरा जून रोजी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वाऱ्यासह पडलेल्या या पावसामुळे गावातील अनेक घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पावसामुळे राजू भांडे, सुरेश राणे, सुनील भोंडे यांच्यासह अनेकांच्या घरावरील टीन पत्रे उडून गेली. विशेषतः मालती सुनील पाचपवार यांच्या घरावरील पत्रे उडून समोरच्याच जनार्दन पखाली यांच्या अंगणात जाऊन पडले. या टिनांवर असलेले गोटे आणि विटा राजू भांडे यांच्या घरातील सीम टाक्यावर कोसळल्यामुळे ते फुटून गेले आणि घराच्या भिंतींना मोठ्या प्रमाणावर तडे गेले. हे घर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेले असल्याचे सांगितले जात आहे. सुनील भोंडे यांच्या घरावरील टीन उडाल्यानंतर काही गोटे घरातच कोसळले, ज्यामुळे घरातील टीव्ही आणि लाईट मीटर पूर्णतः नष्ट झाले. श्रीकृष्ण भोंडे आणि विशाल मावळे यांच्या घरासमोरील छप्पर देखील उडून गेली असून त्यांच्या घराच्या भिंतींना तडे गेले आहे आणि काही ठिकाणी भिंती कोसळल्याचेही निदर्शनास आले आहे. या आपत्तीत काही जनावरांची निवारे उडून गेली असून जनावरांचा जीव धोक्यात या आपत्तीत काही जनावरांची निवारे उडून गेली असून जनावरांचा जीव थोडक्यात बचावला आहे. गावात अनेक ठिकाणी जनावरे पावसात भिजली आहेत आणि पाण्यामुळे चारा खराब झाला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून त्यांनी प्रशासनाकडे नुकसानग्रस्त कुटुंबांना तातडीने मदत आणि भरपाई देण्याची जोरदार मागणी केली आहे.